वाचनउपक्रम गोष्ट क्रमांक 12. गोष्टीचे नाव आहे ओळखा कोण? एक खार आणि एक ससा जिवलग मित्र होते. खारीला सर्व गोष्टींचे कुतूहल असे आणि ती कायम नवीन काही शिकण्यासाठी तयार असे. ससा खूप हुशार होता आणि कायम कोड्यामध्ये बोलायचा.
खार म्हणाली, एवढ्या सकाळी सकाळी कुठे निघालास?
ससा म्हणाला, माझ्या नवीन मित्रांशी खेळायला निघालो.
नवा मित्र? कोण बरे?
ओळख पाहू, त्याला चार पाय आहेत.
आपल्याला सर्वांना चार पाय आहेत. तुझा मित्र मोठा आहे का?
हो.
तुझा मित्र आहे हत्ती.
नाही, माझ्या मित्राला सोंड नाही आहे.
मग तुझा मित्र आहे गेंडा. गेंडा मोठा असतो आणि त्याला सोंड नसते.
नाही नाही, माझ्या मित्राला शिंग नाही आहे.
मग तुझा मित्र आहे उंट. त्याला चार पाय असतात, सोंड नसते आणि शिंगही नसते.
नाही ग, माझ्या मित्राला उंटासारखे कुबड नाही आहे.
बरे, मग वाघ असणार तुझा मित्र. त्याला चार पाय असतात, सोंड आणि शिंग नसते आणि कुबडही नसते.
माझ्या मित्राला वाघासारखे पट्टे नाहीत.
मग कदाचित अस्वल असेल तुझा मित्र. त्याला पट्टे नसतात.
नाही, माझ्या मित्राला अस्वलासारखे केस नाहीत.
थांब, तुझ्या मित्राच्या अंगावर मोठे मोठे ठिपके असतात का?
हो, असतात.
मग तुझा मित्र आहे हरिण. त्याला चार पाय असतात, सोंड, शिंग, कुबड नसते, पट्टे नसतात, केस नसतात आणि अंगावर ठिपके असतात.
नाही, माझ्या मित्राची मान खूप लांब आहे.
मला समजले, तुझा मित्र म्हणजे जिराफ. त्याला चार पाय असतात, सोंड, शिंग, कुबड, पट्टे आणि केस नसतात. अंगावर मोठे ठिपके असतात आणि लांब मान असते.
बरोबर ओळखलेस. तू माझ्या बरोबर येऊ शकतेस. आपण दोघे त्याच्या पाठीवर चढून खेळू.